नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत असणार आहे. तर या योजनेअंतर्गत आपण याआधी सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये आपण UDID कार्डच्या e-KYC करण्याबाबत बोललो होतो. तर मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि एक महत्त्वाची कमेंट तिथे आली होती. तर त्या कमेंटला उत्तर देण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, कमेंट अशी होती की एका युजरने मला विचारलं होतं, तर माझ्याकडे UDID card permanent आहे, म्हणजेच त्यांच्याकडे Permanent UDID card आहे. तर ते विचारत होतं की माझ्याकडे जर Permanent UDID card असेल तर मला e-KYC करण्याची गरज आहे का, ती e-KYC मला करावी लागेल का, अशा प्रकारचा त्यांचा प्रश्न होता. तर मित्रांनो, या संबंधित प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न पडला असेल किंवा तुमच्याकडे Permanent UDID card असेल तर तुम्हाला सुद्धा या प्रश्नाचे उत्तर जाणून घेणे महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण UDID card permanent असणे म्हणजे काय ते जाणून घेऊयात. तर मित्रांनो, UDID card जर तुमचं परमनंट आहे तर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुमचं व्हॅलिडिटी प्रूफ असतं. परमनंट आहे म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा ते रिन्यू करण्याची गरज राहत नाही आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला मेडिकल तपासणी करण्याची गरज राहत नाही. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये DBT अंतर्गत शासनाकडून जे पैसे येतात ते जर तुम्हाला चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला याच्यामध्ये e-KYC करणं वेळोवेळी गरजेचं आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे जर Permanent UDID card असेल मित्रांनो, तर तुम्हाला KYC करणे इथे बंधनकारक आहे, तर तुम्हाला KYC करावी लागेल. तर KYC कोणासाठी आवश्यक आहे? कोणत्याही प्रकारचं तुमच्याकडे कार्ड असेल, परमनंट असेल किंवा काही काळापुरतं मर्यादित असेल तरीसुद्धा तुम्हाला e-KYC करणे इथे बंधनकारक आहे. तर e-KYC का करायची ते सांगून देतो. तर मित्रांनो, शासनाकडून सध्या जे काही DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे आपल्या खात्यामध्ये जे पैसे येतात त्यासाठी मित्रांनो सरकारकडे तुमचं e-KYC म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer तुमचा डेटा सरकारकडे असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये तुमच्या आधारशी संबंधित माहिती, त्यानंतर आधारशी लिंक केलेला बँक खाते क्रमांक ही सर्व माहिती गव्हर्नमेंटकडे असेल. त्याच्यामुळे मित्रांनो, सरकारला तुमच्या खात्यामध्ये पैसे DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात टाकणे इथे सोपं जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला e-KYC करणं बंधनकारक आहे. आता UDID card permanent आहे म्हणून डिसेबिलिटीची नवी मेडिकल तपासणी करण्याची गरज नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमचं कार्ड जर परमनंट असेल तर तुम्हाला पुन्हा पुन्हा रिन्यू करण्याची आणि पुन्हा पुन्हा मेडिकल तपासणी करण्याची आवश्यकता नसते. परंतु आधार लिंकिंग आणि e-KYC तुमच्यासाठी बंधनकारक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला e-KYC करणे अत्यावश्यक आहे. तर सगळ्यात सोप्या भाषेत सांगायचं जर झालं तर तुमच्याकडे UDID जर परमनंट असेल तरीसुद्धा तुम्हाला इथे e-KYC करावीच लागेल, परंतु तुम्हाला पुन्हा कार्ड काढण्याची आणि पुन्हा ते UDID card renew करण्याची इथे आवश्यकता नसते. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला e-KYC इथे करून घ्यायची आहे.
आता मित्रांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलाय की e-KYC कुठे करायची, कशी करायची. तर मित्रांनो, e-KYC तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे स्वतःच करू शकता. तर ती e-KYC करण्यासाठीचा आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत मित्रांनो. तर त्या व्हिडिओसाठी मला UDID नंबरची आवश्यकता आहे. जर तुम्हाला तुमची e-KYC करायची असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तुम्ही मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर मी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट लागतील ते तुम्हाला सांगेल, तुम्ही मला सेंड करून द्या. तर याच्यामुळे मित्रांनो काय होईल, तर मोबाईलवरती e-KYC कशी करायची या संबंधितला व्हिडिओसुद्धा होऊन जाईल आणि तुमची e-KYC सुद्धा इथे होऊन जाईल. तर मित्रांनो, तर तुम्हाला e-KYC करायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, तुमची e-KYC मी करून देईल. तर लवकरच तो सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येऊ मित्रांनो. त्याच्यामुळे लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट आणि तुमची e-KYC इथे करून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.